नमस्कार मित्रांनो, हीलिंग हँड साजरा करत आहे 11वा वर्धापन दिवस. 31 डिसेंबर 2023ला हिलिंग हँड्सला रुग्णसेवा करत 11 वर्ष पूर्ण होत आहे. या निमित्ताने मी हिलिंग हँड्सची founder Dr. Neha Singh Roda, physiotherapist from UK, Scotland, तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक सुवर्ण संधी. हा मित्रांनो, जसं की तुम्हाला सर्वांना माहीत आहे की हिलिंग हँड्स सतत रुग्णसेवांसाठी तत्पर असतो. तर ह्या वर्षी वर्धापन दिनानिमित्ताने आम्ही खूप मोठे भव्य शिबिराचं आयोजन केलं आहे. 23 व 24 डिसेंबर 2023ला कायरोप्रॅक्टिक, हा मित्रांनो, ऐकून घ्या व्यवस्थित, कायरोप्रॅक्टिक शिबिर जे सोलापुरात कधीही राबण्यात आलं नाही आहे, ह्या प्रकारच्या एक शिबिर, कायरोप्रॅक्टिक उपचार शिबिर तुम्हाला 23 व 24 डिसेंबरला भेटणार आहे. आणि ह्या शिबिरामध्ये ज्या पण रुग्णांना स्लिप डिस्कचा आजार आहे, मणक्यांचा त्रास आहे, सांध्यांचा त्रास आहे, संधिवात आहे किंवा कुठल्याही प्रकारच्या हाडांचा आजार आहे, ते सर्व रुग्ण ह्या शिबिरामध्ये नाव नोंदणी करून लाभ घेऊ शकतात. नाव नोंदणी मर्यादित आहे. त्यासाठी 9561171888 नंबरवर कॉल करा. आणि दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की 10 डिसेंबर 2023पासून 31 डिसेंबर 2023पर्यंत सर्व फिजिओथेरपी व आयुर्वेदिक उपचार जे आमचे हॉस्पिटलमध्ये दिले जातात, ऑस्टिओपॅथी, कायरोप्रॅक्टिक, नीडलिंग, सर्व उपचारांवर डायरेक्ट 30% सूट दिली जात आहे. आणि ज्या पण रुग्णांना आम्ही शिबिरामध्ये पण तपासणार आहे व उपचार देणार आहे, कायरोप्रॅक्टिक उपचार ज्या रुग्णांना भेटणार आहे, त्यांना जर पुढे उपचारची गरज लागली तर त्यांनासुद्धा उपचारमध्ये 30% डिस्काउंट देण्यात येत आहे. तर मित्रांनो, सर्वांना हे व्हिडिओ शेअर करा. ज्यांना पण मणक्यांचे आजार आहेत, स्लिपडिस्कचे आजार आहेत, डॉक्टरांनी ऑपरेशनची सल्ला दिली आहे, गोळी खाऊन खाऊन थकले आहेत, औषध खाऊन वैतागलेत, कुठलाही उपचार केल्यावर गुण येत नाही, चालता येत नाही, फिरता येत नाही, उठता बसता त्रास होत आहे, कंबर अडकती, गुडघे दुखतात, ह्या कुठलेही प्रकारचा आजार असेल, लकवा असेल, संधिवात असेल, लहान मुला मतिमंद असेल, ते सर्व रुग्ण ह्या शिबिराचा, ह्या डिस्काउंटचा लाभ डिसेंबर महिन्यामध्ये घेऊ शकतात. आता हे डिस्काउंट आणि ऑफर तुमच्यासाठी चालू झालं आहे. तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा, शेअर करा आणि सर्व रुग्णांना ह्या शिबिराचा लाभ घेऊ द्या. धन्यवाद.